Trimbakeshwar तालुक्यातील हरसूळ येथे पेसा सतरा पद संवर्ग भरती संदर्भातील भर पावसात सुरू असलेल्या चक्काजाम आंदोलनात नाशिकचे लोकप्रिय खासदार राजाभाऊ वाजे सहभागी झाले. यावेळी ज्येष्ठ नेते भिवा पाटील महाले, माजी सभापती सुनंदाताई भोये, नितीन लाखन, शिवसेना त्र्यंबकेश्वर तालुका प्रमुख, सरपंच परिषद नाशिक जिल्हा संघटक समाधान बोडके पाटील, इरफानभाई शेख, हरसूल सरपंच काशीनाथ वळवीसह हरसूल भागातील सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, चेअरमन, संचालक, युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक या आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत.
साहेब असतील, बसरे साहेब असतील, जे कोणी आपले नेते असतील, ज्याप्रमाणे ते आपल्याला आदेश देतील त्याप्रमाणे तुमच्यासह मी, आमच्यासह तुम्ही, आपण सर्वजण मिळून हे आंदोलन शेवटपर्यंत तडीस प्रश्न लागेपर्यंत चालू ठेवू, तडीस जाईल याची खात्री देऊ. आदरणीय बाबांनी जसं सांगितलं तसं सर्वच आदिवासी समाजाचे खासदार, आमदार यांच्या बरोबरीने आम्ही आता आज मी संध्याकाळी माझी चार वाजता भगरे सरांबरोबर मिटिंग आहे याच बाबतीत, आणि मग भगरे सरांशी मी चर्चा करणार आहे आणि मग आम्ही सगळेजण मिळून आपल्याला एकत्रितपणे काय करता येईल यासाठी आम्ही जरूर प्रयत्न करू. एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आपण सर्वजण या या अवघड परिस्थितीत सुद्धा नेत्यांनी लढता याबद्दल तुमचं खरं तर मी जसं निवडणुकीच्या काळात सांगितलं होतं तसंच मी नेहमी तसंच असतं, परंतु दोन महिने निवडणुकीत निकाल लागल्यानंतर झालाय, त्याच्यातला दीड महिना अधिवेशन काळात गेला असल्यामुळे मला इकडे येता आलं नाही. त्याच्यामुळे माझा वैयक्तिक काही अडचणी आता या अर्धा नाही तर मी सोमवारपासून इकडच्या भागातच मी नितीन भाऊंना सगळ्यांना सांगितलं होतं की मी सोमवारपासून तुमच्याकडे दौरा करणार आहे. प्रत्येक गावात आपण जसं निवडणुकीच्या वेळेस फिरलो होतो त्याप्रमाणे फिरणार आहे, परंतु माझ्या वैयक्तिक अडचणींमुळे मी सोमवारपासून येऊ शकलो नाही. परंतु मी आता सांगितलं की जर सगळं व्यवस्थित असलं झालं तर एक दोन तीन दिवसानंतर, एक गुरुवारनंतर, बुधवारनंतर मला असा अंदाज आहे की मी तुमच्याकडे येऊ शकेल. परंतु एक नक्कीच आहे की काही जरी झालं तरी दर तीन महिन्यातून एक चक्कर माझा शंभर टक्के आपल्या सर्व भागात होणार आहे, हे मी तुम्हाला आज द्यायला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.